नमस्कार मंडळी, मी प्रियंका चव्हाण. माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही आता निघालोय फिरायला. कुठे जाणार आहोत, काय काय करणार आहोत, कुठे राहणार आहोत ते सगळं मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता सहा वाजलेत आणि आता आम्ही निघतोय. तर पुढचा प्रवास मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही आलोय मोरगावला आणि सगळा आमचा प्रवास खूप झाला, पण आम्ही सकाळी लवकर प- उठलेलं, त्याच्यामुळे झोप जराशी झाली. आणि आता मोरगावच्या गणपतीला आलोय. जे काय रस्त्यात लागतील सगळे सगळ्या देवळात जाणार, आम्ही दर्शन घेणार, सगळे स्पॉट बघणार. तर आता आलोय मोरगावला. सगळेजण आहेत. हे बघा इकडे सृष्टी आहे. सृष्टी इकडे बघ. हर्षद, डॉली, डॉले, डॉलीला शिंका सुटल्यात. छान मयुरेश्वर मंदिर, मोरगाव.
किती ओमला तर किती बोलायचा तरी ओम मध्ये काही फरक पडायचा नाही.
या काय तुम्हाला काढायचं असेल तर काढा.
हर्षद,
हे हर्षद काढ.
कुहूने आमच्या छान टीका लावलेला आहे. चला,
हे काय किती असतो?
काय काय माहिती, लक्षात नाही माझ्या आता.
रंग.
हं. काय लिहिलं नाही ना फोटो बिटो. सक्त मनाई आहे.
फोटो काढ. आता आम्ही मोरगावचं गणपती झालंय आमचं आणि आता आम्ही चाललोय देवगडला. देवगड देवगडला जाणार आहोत. आपण कुठे जाणार आहोत सांगा? इकडे बघा,
आता इथून औरंगाबाद,
देवगड ना?
हा,
सुकट गल्ली, सुकट गल्ली, सुकट गल्ली,
हा, आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर शेगाव गजानन महाराज.
शेगाव, डायरेक्ट शेगावला जाणार. आम्ही कुठेच थांबणार नाही, मग डायरेक्ट शेगाव.
नाही सुकट गल्ली, सुकट गल्ली.
चला आता आता आमचा परत प्रवास चालू होईल.
माझं
आणि ही बघा माझी KUHOO,
आलशी.
KUHOOचा ड्रेस बघा आमचा.
मिसमॅच लुक बघा KUHOOचा.
ठीक आहे, चला आता आम्ही, ही बघा छान आमची गाडी अशी आहे. आता आम्ही उतरलो इथे देवगडला. देवगडला दत्ताचं मंदिर आहे, श्री गुरुची पुण्यभूमी श्री क्षेत्र देवगड. तर खूप सुंदर आहे बघा, बघू शकता खूप सुंदर आहे बघा. आणि इकडे पण बघा खूप छान केलेलं आहे, खूप सुंदर आहे आणि मोठा एरिया आहे आणि खूप सुंदर वाटतो इथे. आता बघूया आतमध्ये गेल्यावर कसं आहे ते. बघा खूप छान दिसतंय बघा सगळीकडे. माझ्या पाठच्या साईडचं पण बघू शकता आणि समोरचं पण बघू शकता तुम्ही. खूप भारी छान पद्धतीची अशी इथे दुकानं आहेत. इकडे ही डॉली आहे. आमच्या सगळ्यांचे अवतार एकदम बेकार झालेले आहेत. अवतार आमचे कोणाचे बघूच नका. बघा किती सुंदर आहे. एक मिनिट. हो हर्षद, एकदम जवळ गेल्यावर.
हर्षद या आता. एक नंबर.
हा पार्ट पहिला आहे. मी तुम्हाला आता असेच पुढचे देवस्थान वगैरे आम्ही दाखवणार आहोत. पाच दिवसाचा आमचा प्रवास आहे. तर पहिला पार्ट कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि दुसरी पार्ट बघायला विसरू नका. चला बाय.